नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधिमंडळाचा कार्यकाळ संपत असतानाच अखेर उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषणांसाठीच्या दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांसाठी मुहूर्त मिळाला आहे. मागील 6 वर्षातील पुरस्कारांचं एकत्रित वितरण 3 सप्टेंबर रोजी होणार असून कोणत्या आमदारांना कोणता पुरस्कार मिळाला आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. vidhansabha 2018-19 उत्कृष्ट संसदपटू बाळासाहेब थोरात काँग्रेस, डॉक्टर संजय कुटे भाजपा. उत्कृष्ट भाषण नरहरी झिरवाळ राष्ट्रवादी, पराग अळवणी भाजप. विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू डॉक्टर नीलम गोऱ्हे शिवसेना, निरंजन डावखरे भाजप. उत्कृष्ट भाषण हुस्नबानू खलिफे काँग्रेस, सुजित सिंह ठाकूर भाजपा. vidhansabha 2019-20 उत्कृष्ट संसदपटू prakashambedkar शिवसेना, आशिष शेलार भाजपा. उत्कृष्ट भाषण सुनील प्रभू शिवसेना, दिलीप मोहिते पाटील राष्ट्रवादी. विधान परिषद सतीश गायकवाड राष्ट्रवादी, अनंत गाडगीळ काँग्रेस. उत्कृष्ट भाषण रामहरी रुपनवार काँग्रेस, श्रीकांत देशपांडे अपक्ष. vidhansabha 2020-21 उत्कृष्ट संसदपटू अमित साटम भाजपा, आशिष जयस्वाल अपक्ष. उत्कृष्ट भाषण प्रताप सरनाईक शिवसेना, प्रकाश सोळंके राष्ट्रवादी. विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू प्रवीण दरेकर भाजपा, विनायक मेटे शिवसंग्राम. उत्कृष्ट भाषण मनीषा कायंदे शिवसेना, बाळाराम पाटील शेतकरी कामगार पक्ष. vidhansabha 2021-22 उत्कृष्ट संसदपटू संजय शिरसाट शिवसेना, प्रशांत बंब भाजपा. उत्कृष्ट भाषण सरोज अहिरे राष्ट्रवादी, सिद्धार्थ शिरोळे भाजपा. विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू अनिकेत तटकरे राष्ट्रवादी, सदाभाऊ खोत भाजपा. उत्कृष्ट भाषण गोपीकिशन बजोरिया शिवसेना, विक्रम काळे राष्ट्रवादी. vidhansabha 2022-23 उत्कृष्ट संसदपटू भरत गोगावले शिवसेना, चेतन तुपे राष्ट्रवादी, समीर कुणावार भाजपा. उत्कृष्ट भाषण यामिनी जाधव शिवसेना, अभिमन्यू पवार भाजपा. विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू प्रसाद लाड भाजपा, महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्ष. उत्कृष्ट भाषण बाबाजानी दुर्राणी राष्ट्रवादी, प्रज्ञा सातव काँग्रेस. vidhansabha 2023-24 उत्कृष्ट संसदपटू रमेश बोरनारे शिवसेना, अमीन पटेल काँग्रेस, राम सातपुते भाजपा. उत्कृष्ट भाषण कुणाल पाटील काँग्रेस, श्वेता महाले भाजपा, प्राजक्त तनपुरे राष्ट्रवादी. विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू अमोल मिटकरी राष्ट्रवादी, गोपीचंद पडळकर भाजपा, रमेश पाटील भाजपा. उत्कृष्ट भाषण आमशा पाडवी शिवसेना, श्रीकांत भारतीय भाजपा.
6 वर्षांसाठीच्या पुरस्कारांचं एकत्रित वितरण भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 3 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता विधिमंडळाच्या हॉलमध्ये होणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.